एक आणखीन मुद्दा, आणि तो आशिष शेलारांच्या मुंबईतल्या राजकारणाशी निगडीत आहे, तो आहे दिशा सालियन सुशांत सिंग मृत्यू प्रकरणाच्या बाबतीत. आपल्या एका आमदाराला म्हणजे नितेश राणेंना पोलिसांनी हजेरीसाठी बोलवलं होतं, त्यांच्याकडे काही तपशील आहेत, दावे आहेत असं सांगितलं होतं. तुम्हाला माहिती आहे का नितेश राणे गेले का, माहिती दिली का पोलिसांना?
नाही, मला याची माहिती नाही आहे. त्यांना बोलवलं होतं, याची पूर्ण बातम्या मी बघितल्या, पण मी मुद्दामून या ठिकाणी उल्लेख करीन, दिशा सालियन असो किंवा अन्य कुठल्याही भगिनीचा मृत्यू किंवा हत्या या विषयात तत्कालीन काळातल्या कुठल्याही विषयावर मी भाष्य केलेलं नाही, आजही मी भाष्य करणार नाही.
तुम्हाला दिशा सालियन आणि सुशांत सिंग मृत्यू प्रकरणावर बोलायचं नाहीये असं तुम्ही स्पष्टपणे सांगतात, काही खास कारण आहेत त्याची?
नाही, मला वाटतं एकदा सगळ्या गोष्टी समोर येऊ देत, चौकशीला सगळ्या गोष्टी समोर येऊ देत.
हां, पण इथेच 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 तोच खरा कळीचा मुद्दा आहे. नुकतीच आमच्याकडे नारायण राणेंची मुलाखत झाली आणि नारायण राणेंनी स्पष्टपणे सांगितलं की दिशा सालियन सुशांत सिंग प्रकरणामध्ये विद्यमान सत्ताधारी सरकार दुर्लक्ष करतंय, ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे तसं काम करत नाहीये.
मला वाटतं ती चर्चा त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी केली तर बरी.
पण मग माध्यमांशी अशी चर्चा राणेंनी टाळायला हवी हा सल्ला तुम्ही त्यांना देताय.
मी सल्ला देणारा कोण नाही, तुम्ही मला विचारलं म्हणून मी सांगितलं. एक पक्ष कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं त्यांना त्यांचं मत मांडण्याचा अधिकार आहे. जागा त्यांनी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांकडे मांडलं तर जास्ती सोयीचं.